नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. जे कोणी नवीन स्वा स्वामीसेवक आहेत किंवा जे जुने पण स्वामीसेवक आहेत त्यांना कळत नाही की स्वामींचा फोटो कधी आणावा, कोणत्या दिवशी आणावा, कोणत्या दिशेला लावावा, ते असेल तर कुठे ठेवली पाहिजे आणि जर फोटो असेल तर कोणत्या दिशेला लावला पाहिजे, तर हे कळत नाही. तर हाच डाऊट आपण आज क्लिअर करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की. बऱ्याच जणांना स्वामींची स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती आणायची असते पण कळत नाही की कोणत्या दिवशी आणावा, कोणत्या वेळेला आणावा. तसं बघायला गेलो तर कोणत्याही देवाची मूर्ती किंवा फोटो हा आणण्याचा दिवस नाही. आपण कोणत्याही दिवशी मूर्ती किंवा फोटो, पण स्वामी समर्थांचा आवडता दिवस गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी केंद्रात किंवा मठात विशेष सेवा केली जाते आणि विशेष नैवेद्यही दाखवला जातो. प्रश्न आहे तो म्हणजे मूर्ती किंवा फोटो कोठे ठेवावी, कोठे लावावी. तर बघा मित्रांनो, मूर्ती ही आपल्या देवघरातच असली पाहिजे. तर ती शोकेशमध्ये किंवा शोपीसमध्ये किंवा बेडरूममध्ये पण नसावी. तर मूर्ती ही आपल्या देवघरात असावी. राहिला तो म्हणजे फोटोचा. तर फोटो तुम्ही देवघरातही ठेवू शकता. जर देवघरात तुम्हाला लावा ठेवायचा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. तर हॉलमध्ये दिशा बघा, पूर्व किंवा पश्चिम दिशेला तुम्ही फोटो लावू शकता. तर फोटो बघा लावतानाही फक्त खिळा ठोकून फोटो लावायचा नाही, तर त्याच्याखाली एक फळी मिळते आणि आताही तसं काच मिळते बघा. तर ती काच किंवा फळी हे ह्या दोन्हीपैकी कोणताही तुम्ही उपयोग करून त्याच्यावर फोटो तुम्ही ठेवू शकता, लावू शकता. त्याच्या देवाचा फोटो हा लटकता घरात नसावा, तर तुम्ही त्याच्याखाली फळी किंवा काच ठेवू शकता. आणि काचेवर पण तसंही आपण दिवाबत्तीही करू शकतो देवाची देवाची. तर त्यामुळे तुम्ही फोटो लावताना हे लक्षपूर्वक करा की फक्त त्याच्यावर काच किंवा फळी तुम्ही मारून घ्या. आशा करते की तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते आणि इथंच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.